बातमी बीडमधून. बीडच्या खिळदमध्ये ओबीसींचं मुंडन आंदोलन होतंय. सरकारने हाकेंच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली जाते. विधानसभा निवडणुकीमध्ये नेत्यांना गावबंदी करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. बीडमध्ये मुंडन आंदोलन केलं जात आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी गावबंदी करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. बीडच्या खिळदमध्ये हे मुंडन आंदोलन होत आहे. सरकारने हाकेंच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी या आंदोलनाद्वारे केली जाते. तर विधानसभा निवडणुकीमध्ये नेत्यांना गावबंदी करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. ओबीसी आरक्षण बचावसाठी लक्ष्मण हाके हे उपोषणाला बसलेले आहेत. ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही असं लेखी आश्वासन मुख्यमंत्र्यांनी द्यावं असं त्यांची मागणी आहे.
सरकारने आम्हाला लेखी दिल्याशिवाय आम्ही उपोषण पाठीमागे घेणार नाहीत. सरकार कसली आमची त्या ठिकाणी दखल घेत नाही. आमचे सहकारी यांची काल तब्येत या ठिकाणी खालावली, त्यांची साखर कमी झाली, तरी प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी कोणी यायला तयार नाहीत. शासन आमच्या उपोषणाची योग्य त्या पद्धतीने दखल घेत नाही.
काय इशारा असेल सरकार?
सरकारला हाच इशारा आहे की याच्यापेक्षाही आंदोलन आम्ही तीव्र करणार आहोत. आम्ही या ठिकाणाहून एकतर लेखी आश्वासन घेऊन उपोषण पाठीमागे घेऊ, नाहीतर आम्ही या ठिकाणी आमची अंत्ययात्रा जरी निघाली तरी आम्ही या ठिकाणी उपोषणावरून पाठीमागे हलणार नाही.
सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेण्यास तयार नाही. आज आमचा पण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. जे ओबीसीचं आरक्षण आहे त्या आरक्षणामधून जे काही मागण्या केल्या जातात मराठा समाजाच्या काही नेत्याकडून की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या, त्याच्या विरोधामध्ये आम्ही आज तीन दिवस झालं लक्ष्मण हाके सरांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो.
तर बारामतीमध्ये ओबीसीने रास्ता रोको आंदोलन केलंय. लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारेंच्या उपोषणाला पाठिंबा दिला जातोय. लक्ष्मण हाके तसेच नवनाथ वाघमारे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बारामतीमध्ये देखील आंदोलन करण्यात येत आहे. एकूणच ओबीसींच्या आरक्षणाच्या मुद्द्याची मागणी पूर्ण व्हावी अशी.
जो महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज आहे त्यांच्या आरक्षणाला बाधा न होता इतरांना जे आरक्षण द्यायचे ते सरकारने खुशाल द्यावं, आमचं काही म्हणणं नाही. आमच्या ताटातलं आम्हाला ठेवावं, त्यांना शिरापुरी द्यायची असली देऊ द्या, आमच्या चटणी भाकर आम्हाला राहू द्या.